ते आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. 1 किलो चिकन घेतले आहे, त्याला 2 ते 3 वेळेस मी धुवून घेतलेले आहे. 1.5 किलो तांदूळ घेतलेले आहे, त्याला पण 2-3 वेळेस धुवून घेतलेलं आहे मी. तांदळासाठी मी इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवरती. पाण्यामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. चिकनला हळद, नमक आणि अद्रक लसूण लावून घेत आहे. हळद, 1 चमच नमक, अद्रक लसूणचा पेस्ट. आता चिकनला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता थोडंसंच वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता तांदूळ सोडून घ्यायचा आहे. यामध्ये 2 चमच नमक टाकायचं आहे. शिजवून घ्यायचं आहे. आता ही भात आपला शिजलेला आहे. आता ती मी काढून घेत आहे. केलेलं तेल आहे, त्याच तेलामध्ये मी आता फोडणी टाकून घेत आहे. जिरा 1 चमच, कांदा आहे, कढीपत्ता आहे, आतून कट केलेले ही मिरच्या आहेत, टमाटर टाकून घ्यायचं आहे. नमक टाकत आहे, लाल तिखट 3 चमच, 1 चमच गरम मसाला, फ्राय केलेला कांदा आहे ते टाकून घ्यायचं थोडंसं. तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. ची ग्रेव्ही रेडी आहे. आता थर लावून घेऊया आपण बिर्याणीसाठी. तिकडं टोप ठेवलेला आहे, टोपमध्ये आता भाजी टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे खाली थर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर भाताचा पण असंच थर लावून घ्यायचा आहे. तर त्यावरती फ्राय केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा आहे. आता भाजीचा दुसरा थर त्यावरती लावायचा आहे. आपण दम देणार आहे. खाली तवा ठेवला आहे गॅसवरती, त्यावरती असं टोप ठेवायचं आहे. यावरती पण असं झाकण ठेवायचं आहे. 15 मिनिटासाठी याला वाफवून घ्यायचं आहे.
ट्रेन है, अपन भी जाएंगे.
आपली बिर्याणी रेडी आहे. चला तर आता मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. बिर्याणी रेडी आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.